ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
काम पूर्ण करून घ्या.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने महासेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये नागरिकांना मतदार नोंदणी, आधार नोंदणी व दुरुस्ती, त्याचबरोबर आयुष्यमान कार्ड योजना, रेशन कार्डच्या संदर्भातले सर्व दुरुस्ती व नोंदणीचे कामं नागरिकांसाठी या ठिकाणी मोफत आयोजन केलेलं आहे. आज पहिल्या दिनी बुधवारी प्रभाग नऊमध्ये राम मंदिर दाजीपेठ येथे हा शिबिर आयोजित केलेला आहे. सकाळी नऊपासूनच नागरिकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. संपूर्ण भारतीय जनता पार्टी प्रभाग नऊ व शहर मध्यमधील सर्व पदाधिकारी या ठिकाणी नागरिकांची सोय करत आहेत, सेवा करण्याचा प्रयत्न करत आहेत. नागरिकांना ज्या अडचणी येत आहेत त्या समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न आमच्या वतीने या ठिकाणी होत आहे.
यापुढे कुठे कुठे होणार आहे शिबिर?
प्रभाग नऊ नंतर शहर मध्यमधील जे सर्व प्रभाग आहेत त्या प्रत्येक प्रभागी मध्ये बुधवार आणि रविवार अशा दिनी या ठिकाणी शिबिराचं आयोजन होणार आहे.
कॉस्ट किती असणार का मोफत असणार? मोफत असणार की कॉस्ट असणार?
मोफत मोफत आहे. हे सगळं शिबिर नागरिकांसाठी मोफत आहे. याचं सर्व शासकीय जे काही शुल्क आहे ते संस्थेच्या वतीने भरले जाणार आहे. काम करत आहे. पक्षाच्या वरिष्ठांनी मला या ठिकाणी काम करण्याची सूचना दिलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस अनेक मतदारांचे नाव यादीमधून डिलीट झालेले होते आणि ते नावं या ठिकाणी समाविष्ट करणं गरजेचं आहे. मतदार हा मतदानापासून वंचित राहिला नाही पाहिजे ही पक्षाची भूमिका आहे. त्यामुळे वरिष्ठांनी मला ती जबाबदारी दिली आहे की नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांचे कामं करून घ्यावे म्हणून आम्ही त्या दृष्टिकोनातून सर्वजण मिळून काम करत आहोत.